ए भाऊ, असं का बसलाय? अरे, आज आनंदाचा दिवस आहे. अरे, आजच्या दिवशी आपला देश स्वतंत्र झालाय. चल उठ, स्वातंत्र्य दिवस साजरा करू.
आपला देश स्वतंत्र झालाय खरा, पण या देशात आपण खरंच स्वतंत्र आहोत का?
अरे, स्वतंत्र आहोत का म्हणजे? अरे, स्वतंत्र आहोत म्हणून स्वातंत्र्य दिवस साजरा करतो.
नाहीत आपण स्वतंत्र.
अरे, तू कसं काय म्हणतो आपण स्वतंत्र नाही?
बघ, आज जर बघायचंच म्हटलं तर रोज कितीतरी शेतकरी आत्महत्या करतात, रोज कितीतरी महिलांवर, मुलींवरती बलात्कार होत्यात, अत्याचार होत्यात. मग कसं काय स्वतंत्र आहोत म्हणायचं आपण? हां, तू सांग, आज जर एक महिला रात्री अपरात्री एकटी फिरू शकते का?
नाही.
नाही ना? बघ, ह्या घटना आहे ना एकदाच नाही तर वारंवार घडतायत. जर आज छत्रपती शिवाजी महाराज किंवा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असते ना, तर या नराधमांचा जाग्यावर चौरंग केला असता किंवा त्यांना हत्तीच्या पायाखाली तोडून मारलं असतं आणि एकही शेतकरी मरू दिला नसता. पण आजच्या काळात हे असं घडणं शक्य नाही.
कसं काय?
हे बघ, आपलं सरकार आहे ना बलात्कार करणाऱ्यावर कठोर कारवाईच करत नाहीत. त्यामुळे ना ह्या घटना सारखं वारंवार घडतायत. बघ, आपण तेव्हा स्वतंत्र होऊ जेव्हा एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही किंवा एकही महिलांवर, एकाही मुलींवर बलात्कार होणार नाही, तेव्हा आपण खरे स्वतंत्र होऊ.
बरोबर आहे भाऊ तुझं.